श्री स्वामी समर्थ. श्री गणेशाय नमः. एकाग्र चित्ते करिता श्रवण, तेने होय दिव्य ज्ञान, त्या ज्ञाने परमार्थ साधन पंथ सुलभ होतसे. बोलणे असो हे आता वरुण पुढे स्वामी चरित्रा, अत्यादरे श्रवण करिता सर्वार्थ पाविजे निश्चय. प्रसिद्ध आळंदी क्षेत्री नामे नरसिंह सरस्वती, जयांची सर्वत्र ख्याती अजरामर राहिली. कृष्णा तटाकी क्षेत्रे पवित्र ती देखिली त्यांनी समस्त. नाना योगाभ्यासी बहुत महासाधू देखिले, करावे हटयोग साधन ऐसी इच्छा भूत दिन. नाना स्थाने फिरवण शोध करीती गुरुचा, जपी तपी संन्यासी असंख्य देखिले. ज्ञान तयांचे पाहिले, कित्येकांचे चरण धरिले परी गेले व्यर्थची. एके समयी अक्कलकोटी स्वामी दर्शनेच्छा धरुणी पोटी आले नरसिंह सरस्वती महिमा श्रींचा ऐकोणी. सन्मुख पाहुणी तयाला आज्ञा चक्र भेदांतला एक श्लोक सत्वर म्हटला श्रवणी पडला तयांच्या. श्लोक ऐकता तेथेची समाधी लागली त्यांची, स्मृती न राहिले देहाची ब्रह्मरंध्री प्राणवायू. आश्चर्य करीती सकळ जण असो झाली या काही वेळ समाधी उतरवणी तत्काळ नरसिंह सरस्वती धावले. स्वामी पदांबुजांवरी मस्तक ठेविले झडकरी, सद्गदित झाले अंतरी हर्षपोटी न सामावे. उठोणिया करीती स्तुती, धन्य धन्य हे यती मूर्ती, केवळ परमेश्वर असती रूप घेती मानवाचे. स्वामी कृपा आज झाली, तेने माझी इच्छा पुरली, चिंता सकल दूर झाली, कार्यभाग साधला. असो नरसिंह सरस्वती आळंदी क्षेत्री परतोण येती, येथेची वास्तव्य करीती सिद्धी प्रसन्न जयाला. बहुत धर्म कृत्य केली, दूर दूर कीर्ती गेली. काही दिवशी एके वेळी अक्कलकोटी पातले, घेतले समर्थांचे दर्शन, उभे राहिले कर जोडून. झाले बहुत समाधान गुरुमूर्ती पाहुणिया. पाहुणी नरसिंह सरस्वतीसी समर्थ बोलले त्या समयासी, लोकी धन्यता पावलासी वारयुषिता पाळोनी. ती ऐसी ध्यावे सोडोनी, तरीच श्रेष्ठत्व पावसी जनी. मग सहजची सूरभुवनी अंती जासी सुखाने. ऐकोणी समर्थांची वाणी आश्चर्य वाटले सकला मनी. नरसिंह सरस्वती स्वामी असोनी विपरीत केवी करीतील. पर्यंतरीची खूण यती तत्काळ जाणून पाहू लागले अधोवदन, शब्द एक न बोलवे. असो तेव्हापासून सिद्धी दिदली सोडूनी येऊनी राहिले स्वस्थानी, धर्मकृत्ये बहु केली. यशवंतराव भोसेकर नामे देव मामलेदार, त्यासी ज्ञान साचार समर्थ कृपेने झाले. वासुदेव फडके ब्राह्मण थोर, ज्याची प्रसिद्धी सर्वत्र, इंग्रजी अंमलांत अनिवार होऊनी बंड केले जाणे. समर्थांची कृपा होता इच्छित कार्य साधेल तत्वता, ऐसे वाटले त्याचे चित्ता दर्शना ते पातला. स्वकार्य चिंतोणी अंतरी खडग दिले श्रींच्या करी, म्हणे मजवरी कृपा जरी तरी खडग हाती देतील.
जाऊनी बैसला दूर. श्रींनी जाणिले अंतर. त्याचे पाहुनी कर्मघोर राजद्रोह मानसी. लगबगे उठली स्वारी सत्वर आली बाहेरी तरवडाचे झाडावरी तलवार दिली टाकोनी. कार्य आपण योजिले ते शेवटा न जाय भले ऐसे समर्थे दर्शविले म्हणून न दिले खडगा करी. परी तो अभिमानी पुरुषा खडग घेऊनी तैसेच आला सत्वर स्वस्थानास झेंडा उभारीला बंडाचा. त्यांत त्यासी यश न आले सर्व हेतू निष्फळ झाले शेवटी पारिपत्य भोगले कष्ट गेले व्यर्थची. असो स्वामींचे भक्त तात्या भोसले विख्यात राहती अक्कलकोटांत राजा श्रीत सरदार. मायापाश तोडूनी द्रढ दृढ झाले स्वामी चरणी भजन पूजन निशिदिनी करिता ती आनंदे. अकस्मात एके दिवशी भयभीत झाले मानसी यमदूत दिसती दृष्टीशी मृत्यू समय पातला. पाहुण या विपरीत परी श्रीचरण धरले झडकरी उभा राहिला काळ दुरी नवल परी झाले. दीनवदन होऊनी द्रढ घातली मिठी चरणी तात्या करीती विनवणी मरण माझे चुकवावे. ते पाहुणी श्री समर्थ कृतांतासी काय सांगत हा असे माझा भक्त आयुष्य याचे न सरले. पैल तो वृषभ दिसत त्याचा आज असे अंत त्यासी न्यावे त्वा त्वरित स्पर्श याते करू नको. ऐसे समर्थ बोलले तोची नवल वर्तले तत्काळ वृषभाचे प्राण गेले धरणी पडले कलेवर. जन पाहुणी आश्चर्य करीती धन्यता थोर वर्णिताती बैला प्रती दिदली मुक्ती मरण चुकले तात्याचे. ऐशा लीला असंख्य वर्णू जाता वाढेल ग्रंथ. हे स्वामी चरित्र सारामृत चरित्र सार मात्र येथे. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदा परिसोत प्रेमळ भक्त. एकोणविसावा अध्याय गोढा. श्रीरस्तु शुभं भवतु.